Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, MHT CET साठी प्रवेश घ्या आणि मिळवा 11वी 12वी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. 90% पेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क 8070351903.
sawantwadi तालुक्यातील तळवडे जनता विद्यालयात इयत्ता 12वीमध्ये शिकत असलेल्या सायली सतीश धुरी वयवर्षे 17 हिच्यावर वडाचं झाड उन्मळून पडून तिचा जागीच मृत्यू झाला. ही धक्कादायक घटना मंगळवारी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास तळवडे मिरिस्तेवाडी येथे घडली. सायली ही कॉलेजमधून मैत्रिणींसह घरी परतत होती. त्यावेळी काळाने तिच्यावर घाला घातला. या घटनेत तिच्यासोबत असलेल्या मैत्रिणी बालबाल बचावल्या. या घटनेत वडाच्या झाडासोबत विजेच्या ताराही जमिनीवर कोसळल्या होत्या. सायलीच्या अचानक जाण्यानं गावात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी kokanshahiचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला.